लाखापर्यंत पूर्ण पारशी येते पहा. जर तुम्हाला जर फारशी जर भाषा जर शिकायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. काय सांगितली यांची?
किंमत 65.
65. दाताला?
आदत दोन दात.
आदत दोन दात आहेत पहा.
पक्के कामाला चालू.
पक्के कामाला चालू आहेत. जरी आडवारी जरी गेले त्यांच्याकडे असे वासरं भेटतात पहा. आणि बोध गावात या ठिकाणी दावण असते. Mobile number?
797 298 2526.
मित्रांनो, या पद्धतीचे बैल असतात पहा, त्यांच्याकडे मोठे व्यापारी आहेत. हे कसे आहेत दाताला?
दाताला कुण्या काढी देत.
हे कोण्या काढते? किंमत?
किंमत 60.
₹60,000, पण देण्या घेण्यात कमी आहे पहा. पूर्ण कामाला हाकलेले आहेत, तुम्ही ऊसात सुद्धा हाकू शकता. 60,000त काही येत नाही बाजारामध्ये, तरी त्याने 60,000त त्याच्यात कमी होते. हे?
जे सहा दाती आहे.
हे एकटा सहा दात. याची किंमत?
याची किंमत 32.
32, देण्या घेण्यात कमी. ह्यो?
यो बी सहा दाती आहे.
हे सहा दात. याचे?
35.
35. ही जोड गावरान मॉडेल?
यांचे 75.
यांचे ₹75,000 सांगतात मित्रांनो. दाताला अंगाव त्याच्यावर एकदम मस्त येतं, पण देण्या घेण्यात कमी जास्त होतील. हे?
ते 80.
हे 80, देण्या घेण्यात
कमी जादा करू ना.
कमी जास्त होते. दाताला?
दाताला सहा सहा.
सहा सहा दात. हे?
हे कुण्या काढी देत.
हे कुण्या काढतात मित्रांनो. कामाला?
कामाला पकड चालू सगळं.
पहा मित्रांनो, कामाची खात्री दिली जाईन. खोड नड सगळी त्यांची राहीन पहा. ही किंमत काय सांगली?
70.
70, पण देण्या घेण्यात कमी जास्त.
कमी जादा करू.
पहा, कायम त्यांच्या दावणीला 20-25 बैल असतात पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला गाडी सेंटरसाठी, बैल टायरसाठी, शेती कामासाठी किंवा पाळायसाठी जरी वासरं लागले तरी त्यांच्याकडे टोटल तुम्हाला कोणते बी लागले तरी त्यांचा आपण गाव हातगाव येत, हातगावचे दावण आहे.
काय अडचण नाही.
गाव सांगा.
गाव हातगाव.
नाव?
गोवर्धन उन्मेघ.
गोवर्धन उन्मिक व्यापारी आहेत पहा. मोबाईल नंबर सांगा.
797 298 2526.
मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे, तरी त्यांना कॉल करा आणि जर तुम्हाला यापैकी बैलजोड कोणती बी लागत असेल तर त्यांना कॉल करा आणि खरेदी करा.
चार चार.
चार चार. कामाला?
कामाला, सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला.
सगळ्या.
बळीरामा सकट?
बळीरामा सगळं.
पहा, बळीरामाला सुद्धा हाकलेले. दाताला चार चार आहेत मित्रांनो. शेतकऱ्याचे आहेत. गाव कोणत्या गावचे आहेत?
आडगाव.
आडगाव.
हा, मिरीमाक आडगाव.
मिरीमाका आडगाव, तालुका?
पाथर्डी.
तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
955232 9373.
पहा मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल आहेत, पूर्ण कामाला बळीरामा सकट बोली देतात. चार चार दात आहेत. किंमत काय सांगता भाऊ?
दुईचे पहा मित्रांनो, दुईचे 45,000, पण देण्या घेण्यात कमी जादा करते ना. पहा मित्रांनो, पूर्ण बळीरामाच्या बोलीत आहेत. 45,000 आहेत खाली. हे गावरान.
पिवळा होता या मधले दोन नाही का गोटमे?
अहो, हे कोणाचे आहेत?
आपले ते.
दाताला कसे आहेत?
एक आधा तीन, एक दोन दात.
पहा मित्रांनो, आदत दोन दात आहेत. कामाला कामाला चालू आहेत. पहा, शिव माल सगळा पाचोड साईडचा आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ जर पाचोडवरून जर पाहत असाल तर त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण. मोबाईल नंबर सांगा.
8888 693552.
हा. पहा मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ जर पाचोड साईडकडून पाहत असाल तर तुम्ही बोधेगावच्या बाजाराला नक्की येऊ शकता आणि असे वासरं येतात पहा, कारण याचं प्रमाण बोधेगावच्या बाजाराला कमी चालतं, पण तुम्ही खरेदी किंमत किती सांगितली? पहा, खाली 45,000 रुपये किंमत सांगतात या वासराची. तुम्हाला जर खरेदी करायची असेल, तुमचा मोबाईल नंबर?
8888693552.
पहा मित्रांनो, तुम्ही नक्की त्यांना कॉल करा आणि असे एनी टाईम तुम्हाला असे वासरं असते. पहा, त्यांच्याकडे दर हप्त्याला असेच वासरं असते. तुम्ही नक्की त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा.
6 दात.
यो सहा दात, ह्यो कडदात. किंमत
किंमत 75,000.
किंमत सांगायला 75 आहेत, पण व्यवहारात कमी जास्त. पूर्णपणे कामाची बोली. पहा, किंमत 75,000 सांगतात शेतकरी, पण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण. मोबाईल नंबर सांगा.
98 88 98 88 33 11 49.
राम राम. हां. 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 गाव कोणतं आहे?
उमापूर.
उमापूरचे बैल आहेत मित्रांनो, शेतकऱ्याचे आहेत. जर तुम्हाला असे जर बैलजोड खरेदी करायची असेल तर बोधेगाव बाजारशी संपर्क करा आणि त्यांच्याशी संपर्क करा, कारण अशी शेतकऱ्याची गॅरंटीचा माल असतो पा बोधेगाव बाजारामध्ये आणि पूर्ण कामाची खात्री दिली जाते. तिन्ही बी
आता दे ना.
ही आदत, ही जोड चार चार झोपलेले आहेत का?
ती चार चार. दोन्ही झोपलेले गावताला.
आवताला. पहा मित्रांनो, या आवताच्या बोलीत आहेत, चार चार दात आहेत. मारके बिरके झोला घोरा सगळ्या बोलीत व्यापारी राहतात.
काहीच नाही एकदम. समजा बोली का.
पहा मित्रांनो, हे आवताच्या बोलीत सुद्धा राहतात. गाव सांगा.
गाव ठाकूर लिमगाव.
नाव?
नाव भाऊसाहेब.
Mobile number?
Mobile number आहे 9373 872997.
हां. पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला असे कामाच्या खात्रीवर जर बैलजोड खरेदी करायची असेल तर ठाकूर निमगावचे बैल आहेत. बट्टा झुलना गोऱ्या सगळ्या बोलीत राहतात. किंमत काय सांगितली? 60,000 रुपये किंमत सांगते, पण देण्या घेण्यात मागं मोरं होऊन जाते ना.
माग मोर हो ना.
पहा, त्यांच्याकडे रेशिंगचं सुद्धा वासरू आहे, त्याचा आपण व्हिडिओ बनवूया.
जर तुम्हाला बैलजोड खरेदी करायची असेल अशी, तर बोधेगाव बाजारशी संपर्क साधा आणि त्यांच्याशी संपर्क करा. पहा मित्रांनो, टायरचं टॉपचं माप. दाताला?
कडदात करते.
कडदात करते. टायरची बोली?
टायरला नाही चालले पण बोली.
पहा, टायरला चाललेले नाहीत, कडदात करतेत, पण टायरच्या बोलीत देते न. पहा, मोठं माप आहे मागून मोरून. किंमत सांगायला?
सांगायला 1,40.
1,40,000 रुपये सांगतात, पण देण्या घेण्यात कमी जास्त होऊन जाते.
हा, कमी जास्त होईल.
मित्रांनो, जर तुम्हाला अशी जर बैलजोड खरेदी करायची असेल, तुम्ही त्यांना जर आडवारी जरी कॉल केला तरी त्यांच्याकडे असे बैलजोड असतात पहा. आणि बोधेगाव बाजारामध्ये त्यांची दर हप्त्याला इथे दावण असते. ही जोड?
आपले चार चार दात.
हे चार चार दात, एकदम देखणे वासरे आहेत पहा मित्रांनो. किंमत?
किंमत त्यांची 1.5.
1,05,000, देण्या घेण्यात कमी जास्त होईल. हे टॉपचं मॉडेल?
यांचे काय 95,000 रुपये सांगायला.
यांचे खाली 95,000, पण देण्या घेण्यात कमी जास्त होईल. दाताला?
कडदात जुळलेत म्हणायचं.
जुळलेत. जुळलेत आणि कडदात याच्यात फरक आहे मित्रांनो. जुळलेत म्हणजे एकदम कडीच्या कुण्याला लेवलला आले आणि कडदात म्हणजे कुण्या काढलेल्या असतात, तर ते कडदात असे म्हणतात बा मित्रांनो. जर तुम्हाला हे गावरान?
ते गावरानचे सांगायला 70,000.
70,000, देण्या घेण्यात ही जोड?
पण कमी जास्त. शिव एक सिंगल आहे.
शिंगल आहे का? याची किंमत?
याचे सांगायला काय 40,000 आहे.
40,000. दाताला कडदात का?
हा, पुण्या पाडून.
कुकड्या पाहून उगितोय.
होईल हा.
आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
9011 91 3846.
हां. गाव?
भालगाव.
भालगाव. भालगाव तालुका?
पाथर्डी.
पाथर्डी,
जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर. तर भालगावचे व्यापारी आहेत मित्रांनो. जर तुम्ही त्या भागातून जर हा व्हिडिओ जर पाहत असाल तर एनी टाईम त्यांच्याकडे असा माल असतो, त्यांना कॉल करू शकता. तुमच्या गावापासून जर भालगाव जर जवळ असेल तर त्यांना कॉल करा ना अशी वासरं खरेदी, बैल वासरं खरेदी करा. वासराची दावण आहे. याची किंमत काय?
35.
सांगायला 35,000, देण्या घेण्यात कमी जास्त होईल. ह्यो 35च. दाताला आदत का? पहा मित्रांनो, पूर्णपणे खोंडाची दावण असते. पहा, आदत आदत पाहू शकता. त्यांचा मोबाईल नंबर आपण घेऊ. बाबा, मोबाईल नंबर सांगा.
9822756537.
गाव?
दगडी शहाजहानपूर.
तालुका कोणता येतो?
बीड.
तालुका बीड, जिल्हा?
बीड.
जिल्हा बीड. मित्रांनो, या पद्धतीचे बोधेगाव बाजारामध्ये वासरं असतात पहा त्यांच्याकडे. बाजार कोणते कोणते करता बाबा?
हिरापूर.
हिरापूर आणि बोधेगाव हे दोन बाजार करीत असतात मित्रांनो. जर तुम्ही जर हिरापूर साईड करून जर हा व्हिडिओ जर पाहत असाल तर नक्की बाबाला कॉल करा आणि असे वासरं त्यांच्याकडून खरेदी करा. कसं आहे दाताला? चार दात. किंमत? पहा, चार दात आहे गावरान, किंमत 35,000, देण्या घेण्यात कमी जास्त होईन. ही जोड?
हे सांगायला 50,000 रुपये, देण्या घेण्यात कमी जास्त होतील. हे जोईचे दाताला कसे आहेत? पा, 45,000 रुपये किंमत सांगतात मित्रांनो. दाताला चार चार, कामाला पा चालूच्या बोलीत देतात मित्रांनो. गाव सांगा तुमचं. उठान जरशी.
माटेगाव.
माटेगाव. Mobile number?
9767 841045.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे. त्यांना आडवारी जरी कॉल केला तर त्यांच्याकडे कामाचे बैल भेटून जातात. पहा, नक्की त्यांना कॉल करा. आणि जर तुम्हाला असे वासरं खरेदी जर करायची असेल तर बोधेगाव बाजारला नक्की भेट द्या. आपण आलेलो आहे घुगरे पाटलाच्या दावणीला. पहा, पूर्णपणे कामाचे बैल आहेत पहा त्यांच्या दावणीला. आणि हे कसे आहेत दाताला?
हे दोन दोन आहे दाताला.
हे दोन दोन दात. सांगायला किंमत?
सांगायला 65 आहे.
खोड नड?
हा, सगळी खोड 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 म्हणजे सगळे बोली देतात.
सगळ्या बोलीत बांधून राहतात पहा मित्रांनो.
चालू आहे सगळ्या कामाला.
सांगायला सगळ्या कामाला चालू आहेत. सांगायला 65,000 रुपये सांगतात. खाली 65,000त काही येत नाही कामाची वस्तू. पहा मित्रांनो, जर तुम्हाला असे जर बैलजोड खरेदी करायची असेल तर आपण घोगरे पाटलाचा मोबाईल नंबर घेऊया. ही जोड?
ते बी जोड ते सांगायला 60,000 रुपये.
हे पहा, या जोडीचे 60,000 रुपये सांगतात मित्रांनो. पहा, वासरं एकदम. आणि दाताला?
दाताला कोणी एकाला कोणी आहेत आणि एकाने उगेलेले आहेत.
ह्यो सहा दात आहेत आणि ह्यो कड दात आहे मित्रांनो. आणि 60,000 रुपये सांगतात. जर तुम्हाला अशी जर बैलजोड खरेदी करायची असेल तर नक्की बोधेगाव बाजारात संपर्क करा आणि त्यांना आडवारी जरी कॉल केला तरी तुम्हाला कामाचे बैल त्यांच्याकडं भेटून जाते. न पहा, या पद्धतीचे वासरं असतात. नाव सांगा तुमचं.
मल्हारी गुगरे.
गाव?
कोरडगाव.
Mobile number?
9850 487410.
पहा मित्रांनो, एकदम स्वस्तात आणि मस्त बैलजोड्या असतात त्यांच्याकडे. त्यांना मोबाईल नंबर सांगितला आहे, तरी नक्की त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा.
धन्यवाद.
मित्रांनो, चार चार दाते आहेत. गाव सांगा तुमचं. पालम टाकळी. नाव?
सोहेल पठाण.
पठाण पाटलाची जोड आहे, चार चार दाते. कामाला?
सरे बोली.
सगळ्या बोलीत, एकदम छोटी आहेत. किंमत काय?
40,000.
40,000 रुपये किंमत सांगतात मित्रांनो, त्याच्यातही कमी होते ना. पहा, जर तुम्हाला अशी बैलजोड जर खरेदी करायची असेल तर नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बोधेगाव बाजारला नक्की भेट द्या.
दोन दाते.
दोन दात. किंमत?
35.
देण्या घेण्यात?
होईन कमी जास्त.
ही जोड?
ही 4 दात 6 दात.
यांशी सांगायला?
यांची 70.
70. देण्या घेण्यात कमी जास्त. हे?
6 6.
हे सहा सहा दात. किंमत काय?
यांची 95.
95. देण्या घेण्यात कमी जास्त होते. ही जोड?
दोन दोन दात.
<coughs> सांगायला किंमत?
75.
नाव सांगा तुमचं.
अजय लक्ष्मण राठोड.
गाव बालम टाकळी.
बालम.
Mobile number?
962379
पहा मित्रांनो, जर तुम्हाला अशी जर बैलजोड खरेदी करायची असेल तर नक्की राजपुरी पाटलाशी संपर्क साधा, कारण त्यांच्या दावणीला गाडी सेंटर, बैल टायर आणि शेती कामाचे आणि पाळायचे वासरही भेटतात. पहा मित्रांनो, जर तुम्हाला घेण्यासाठी जर यायचं असेल तर बोधेगाव बाजारला नक्की भेट द्या आणि त्यांना कॉल करा. आपण आलेलो आहे सर्जेराव चौधरी यांच्या दावणीवरती. पहा, तर आपण त्यांच्याकडून बैलाच्या किमती आणि पारशी भाषा समजून घेऊ. याची किंमत?
काढ की.
हे साडी नाकी सांगतात पहा पारशीमध्ये, पण देण्या घेण्यात नाकीला होऊन जाईल.
हा हा.
हे जोड?
दोन दाते.
हे दोन दात. याचे?
याचे 35च म्हणू काय.
पहा, 35,000 सांगतात.
हा, दोनच दात.
दोनच दात, पण मेट्याला होऊन जाईल.
मेटल नाही व्हायचं.
नाही व्हायचा?
नाही नाही, मेटल नाही व्हायचं.
हा, वर होईन याडबाधिक.
हा, असं असं होईल.
पहा मित्रांनो, यू मेट्याला याडबाधिक होईन. पहा, सांगायला कापाण्या सांगतात. ही जोड?
हे 85ला.
ही 85.
आजच बच्चे.
आदत बच्चे आहेत. पहा मित्रांनो, तर देण्या घेण्यात कमी जादा होते, कामाला चालू.
हा, होईल ना, होईल कमी. हा.
ही जोड?
याचे सांगतो 60.
यांचे 60,000 रुपये. पहा, पाळायसाठी वासरं आणलेले त्यानं.
आजच बच्चे. लय वासर पाहिजे.
पहा, 60,000 रुपये सांगतात, पण देण्या घेण्यात कमी जास्त होईन. आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. आणि बाबाचा, बाबा किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा?
अयो, 45 वर्ष गेला पण.
पहा, 45 वर्ष व्यापार केलेला आहे. बाजार कोणते कोणते केले बाबा?
आता आता पोरं करतात.
आता पोरं करतात पण.
काष्टी, शेवगाव, पाथर्डी बोधेगाव.
हां, इजापूर.
हा, खाल्ला घेतला.
इजापूर.
विजापूर हाडीला असतो मुलगा.
हा, असं का? सांगोला.
हा, खाल्ला घ्या ना.
पहा, पण बाबा ह्या वयात सुद्धा एवढे वासरं घेतात आणि आणतात. त्यांच्या मुलाची बी दावण असती, पण आज त्यांच्या मुलाची दावण नाही आहे, आज बाबाचीच दावण आहे. पहा या ठिकाणी. बाबा, मोबाईल नंबर सांगा.
9850
46 42 31.
42 31.
बाबाचा नंबर पहा मित्रांनो, सोपा आहे, 9850464231. नक्की बाबाला कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा, कारण बाबा पाथर्डी, शेवगाव, बोधेगाव.
हा, कधी द्या. पैसे नसले तर राहून द्या माझं.
पैसे नसले तरी बी बाबा म्हणतात राम द्या. त्यांच्याकडे पहा इतकी गॅरंटी असती.
हा, तसं काय नाही.
बाबा, आता पारशी भाषा लय लोकांना समजत नाही.
शिकते.
हा.
साडे नाकीला म्हणायचं 45.
साडी नाकीला 45, नाकीला
हा, नाकीला गाफा म्हणायचं.
आणि 14ला काय गाफाच म्हणतात ना?
नाही, गाफा असत.
गाफा सर.
हा, गड्डी.
10,000ला गड्डी. 11ला?
11ला एकन.
11ला एक्कन.
12ला जोड.
12ला जोड.
झाला असर.
धाला सर.
गाफ असर.
गाफा.
पंची सबय असर.
हां ना.
झाला खोराट याड खोराट.
16ला?
16 सबय खोराट ना, आपलं याड खोराट नाही, नाकी खोराट.
16 नाकी खुराट. आणि 20,000?
मग सुती म्हणायचं.
20,000ला सुती.
सुती, हा.
पहा मित्रांनो, आणि 50,000ला?
आयवत.
55ला?
पंपम.
मेटा?
मेट्याला म्हणजे 30,000 म्हणजे.
मेट्याला 30,000 आणि 60,000ला?
मग गिरी म्हणायचं.
गिरी. 65ला?
साडी गिरी.
70?
हो ना बट.
उन्हाबट.
बट्टरला बट्टरला मग 80ला.
80ला बट्टल म्हणतात.
आणि उन्हीला?
उन्हीला 90.
हा.
साडी उनी?
साडी उन्हीच म्हणायचं.
95. आणि 1 लाखाला?
पेटी.
पेटी. पहा मित्रांनो, बाबाला 1000पासून तर 100 रुपयापासून का?
हो, शिकाऱ्यापासून.
100 रुपयापासून तर 1 लाख.